अन्यायकारक शक्तिपीठ महामार्ग रद्द झालाच पाहिजे, डॉक्टर विश्वजीत कदम यांच्यासोबत सर्वपक्षीय नेते आक्रमक. शेतकऱ्यांना उद्ध्वस्त करू पाहणारा शक्तिपीठ महामार्ग रद्द झालाच पाहिजे या मागणीला सांगली जिल्हा काँग्रेसच्या वतीने पाठिंबा जाहीर करण्यात आला होता. या संदर्भात सांगलीत जिल्हाधिकारी कार्यालय येथे धरणे आंदोलन करीत सर्वपक्षीय नेते व संघर्ष समितीच्या पदाधिकाऱ्यांच्या समवेत शक्तिपीठ महामार्ग विरुद्धचे निवेदन पालकमंत्री नामदार सुरेश खाडे यांना देण्यात आले. केंद्रातील मोदी सरकार व राज्यातील महायुती सरकार बड्या कंत्राटदारांना पोसणारे सरकार आहे, हे पुन्हा एकदा शक्तिपीठ महामार्गामुळे सिद्ध झाले आहे. विशेष म्हणजे सांगली व कोल्हापूर हे पूरग्रस्त जिल्हे आहेत. या महामार्गामुळे पुराचा धोका आणखी बळावणार आहे. कोणतीच मागणी नसताना बागायती जमिनीचं वाटोळे करून केवळ कंत्राटदाराकडून पैसा उकळण्यासाठी हा महामार्ग शेतकऱ्यांच्या मानगुटीवर बांधला जात आहे. याऐवजी MIDCसाठी, नव्या बाजार समित्यांसाठी सरकारने प्रयत्न करणे गरजेचे असल्याचे याप्रसंगी नमूद करण्यात आले. इतके करूनही शासनाचे डोके ठिकाणावर आले नाही तर हा संघर्ष आणखी तीव्र केला जाणार आहे. या आंदोलनास समवेत माजी मंत्री आमदार डॉक्टर विश्वजीत कदम, आमदार अरुण लाड, माननीय खासदार विशाल पाटील, माननीय पृथ्वीराज पाटील, माननीय महेंद्र लाड, शक्तिपीठ महामार्ग विरोधी संघर्ष समितीचे पदाधिकारी व बहुसंख्य शेतकरी बांधव उपस्थित होते.